श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है.
राज्यातील राजकारणाची पातळी घसरल्याची टीका सातत्यानं होत असते. लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं पुन्हा एकदा राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत असून एकमेकांवर वैयक्तिक टीका टिप्पणी करण्यात येते. त्यातच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना रंगला असून महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यात या जागांवर मतदान होत आहे. तत्पूर्वीच ठाणे, कल्याण आणि मुंबईतील निवडणूक प्रचारातील प्रचारात व्यक्तिगत टीकास्त्र सोडलं जात आहे. शिवसेना प्रवक्ते आणि राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करताना दिवार चित्रपटातील अमिताभ बच्चन यांच्या डायलॉगशी साधर्म्य जोडून हल्लाबोल केलाय. मेरा बाप गद्दार है असं श्रीकांत शिंदेंनी कपाळावर लिहिलं पाहिजे असं चतुर्वेदी यांनी म्हटलं होतं.
गद्दार गद्दार ही रहेगा. एक पिक्चर आई थी, आपको याद होगी, दीवार. दीवार में वो अमिताभ बच्चन अपना हाथ दिखाते हैं, उस पर लिखा है मेरा बाप चोर है. ये इनके माथे पे लगा है, श्रीकांत शिंदे के माथे पे लिखा है मेरा बाप गद्दार है.
त्यानंतर शीतल म्हात्रे आणि प्रियंका चतुर्वेदी यांच्यात चांगलीच जुंपली. खासदारकी मिळवण्यासाठी फोटो दाखवत एक प्रकारे ब्लॅकमेल केल्याचा गंभीर आरोपच म्हात्रे यांनी चतुर्वेदी यांच्यावर केला. शीतल म्हात्रे यांनी मराठीच्या मुद्द्यावरून प्रियंका चतुर्वेदींना डिवचलं होतं. त्यानंतर चतुर्वेदी यांनीही प्रत्युत्तर देताना दिल्लीत जाऊन मुजरा करून खिशाची सोय केल्याचं म्हटलं. त्यानंतर म्हात्रे आणि चतुर्वेदी यांच्यात चांगलीच जुंपल्याचं दिसून येतंय. त्यानंतर म्हात्रे आणि चतुर्वेदी यांच्यात चांगलीच जुंपल्याचं दिसून येतंय.
प्रियांकाताई, कदाचित मला वाटतं तुम्ही जनतेला हे सांगितलं पाहिजे की गेले एका आठवड्यापूर्वी तुम्ही कुणाला भेटायला आलेलात आणि त्यावेळेला माझ्याकडे कुठले कुठले आदित्यचे कसे फोटो आहेत, त्यामुळे तुम्ही ते बघा आणि मला परत एकदा खासदारकी द्या असं तुम्ही भेटून कुणाला सांगितलं, हेही तुम्ही एकदा जनतेला सांगावं. त्याचप्रमाणे काहीही संबंध नसताना तुम्ही दावोसला त्यावेळेला जेव्हा सरकार होतं तेव्हा तुम्ही गेलात, तेव्हा तिथल्या गुलाबी थंडीत काय काय केलेलं आहे हे आम्हाला तुम्ही लोकांसमोर बोलायला लावू नका. त्याच्यामुळे स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने खालच्या पातळीचे आरोप करतायत हे जरा तोंड सांभाळून बोला.